उजनीतून सोडण्यात आलेलं पाणी हिळ्ळी बंधाऱ्यात पोहोचल्यानंतर आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत जलपूजन करण्यात आले.
उजनीतून सोडलेलं पाणी औज बंधारा पार करत हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत येऊन पोहोचलं आहे. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाकडून सोलापूर शहरासह जिल्ह्यातील विविध गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून पंधरा जानेवारीपासून सहा हजार पाचशे क्युसेक्स विसर्गानं पाणी सोडण्यात आलं होतं. उजनीतून सोडलेलं हे पाणी नदीतील अनेक धरणाचा प्रवास करून हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत पोहोचलं आहे. उजनी धरणातून सोडलेलं पाणी हिळ्ळीपर्यंत सोडण्याची मागणी करत आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी शेतकऱ्यांना घेऊन उजनी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता साळे यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. यावेळी जलसंपदा विभागाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानं आमदार म्हेत्रे यांनी ठिय्या आंदोलन मागं घेतलं होतं. त्यानंतर पालकमंत्र्यांनीही हस्तक्षेप करत उजनीतून सोडलेलं पाणी हिळ्ळीपर्यंत सोडण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळं पाणी हिळ्ळीपर्यंत पोहोचलं आहे. त्यानिमित्त आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आळगी इथं जलपूजन करण्यात आलं. उजनीतून सोडलेलं पाणी आता हिळ्ळीपर्यंत पोहोचलं आहे. आता सोडलेलं पाणी काटकसरीनं वापरण्याची जबाबदारी शेतकऱ्यांची आहे असं स्पष्ट करत पाणी सोडल्याबद्दल शासन, प्रशासन तसंच पालकमंत्री यांची आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
सल्लागार समितीमध्ये ठरल्याप्रमाणे दोन आवर्तनं आपल्या हिळ्ळीपर्यंत सोडायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे मीटिंगमध्ये तसं प्रोसिडिंगमध्ये नोंदी झाली होती, पण अलीकडच्या काळामध्ये नाही, दोन आवर्तन नाही, एकच आवर्तन सोडल्याचं ठरलं असं म्हणून थोडं अधिकारी मंडळी टाळाटाळी करत होते. म्हणून त्यावेळी आम्ही ठरवलं की सगळे आम्ही आम्ही या भागातले शिवानंद पाटील, महादेव पाटील, पिंटू पाटील व लासंगी त्यांचे सर्व या भागातले सर्व सरपंच लोक सर्वांनी इथले जवळजवळ या अठ्ठावीस गावातले लोक येऊन आम्ही त्यावेळी अधिकाऱ्यांना सांगितलं की बा सोडायला पाहिजे पाणी. पालकमंत्र्या महोदयाकडे पण हे लोक गेले होते. पालकमंत्र्यांना थोडं अधिकारी मंडळींनी काहीतरी रॉंग फिटिंग केलं होतं, त्यामुळे त्यांनी म्हणत होते की बहुतेक यावेळी पाणी सोडता येणार नाही, पुढच्या वेळी आपण पाणी सोडू असं काहीतरी त्यांचं म्हणणं होतं. नंतर आम्ही त्यांना पटवून सांगितलं की बा असं नाही, आत्ता सोडणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही असं आडमोठे धोरण घेऊ नका, पाणी सोडायला पाहिजे असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी पण शेवटी मान्य केले आणि आता हे पाणी सुटलेलं आहे. आता हे पूर्ण हिळ्ळी बंधारा पण भरून पाणी बंद होणार आहे. माझे सर्व शेतकऱ्यांना नम्र आव्हान विनंती राहणार आहे.
यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील, शेगावचे सरपंच पिंटू पाटील, प्रकाश पाटील, संगप्पा पाटील, आळगीचे महादेव पाटील, सरपंच बेगम मोहम्मद कुमठे, धाटसंगचे सरपंच तम्मण्णा पाटील, संतोष कोळी, शेगावचे सुभाष कोनापुरे, शिवपुत्र पाटील, जर्दन कुमठे, अवधूत पुजारी, संजय कोळी, सिद्धप्पा जळकी, उस्मान शेख, संगय्या स्वामी यांच्यासह गुड्डेवाडी, तडवळ, खानापूर, हिळ्ळी गावचे ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते.